सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कंत्राटी भरतीच्या आमिषानं तब्बल नव्वद उमेदवारांची एक कोटी चाळीस लाख रुपयांची फसवणूक झाल्याप्रकरणी कुणाल गुलाबराव भदाने यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी नाशिक येथील शिवांजली सोल्युशन्स या कार्यालयाच्या संचालिका असलेल्या कविता प्रशांत भदाने आणि वैभव विजय पोळ या संशयितांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे. मुख्य संशयित महिला कविता भदाने ही फिर्यादीची नातेवाईक असल्याचं उघड झालंय. मे दोन हजार तेवीसमध्ये संशयित कविता भदाने पतीसोबत साक्री येथे कुणाल भदाने यांना भेटण्यास आली. तिने नाशिक आणि धुळे येथील आरोग्य विभागात कंत्राटी नोकर भरती सुरू असल्याची माहिती दिली. उमेदवार असल्यास पाठवण्याची विनंती केली. धुळे येथे डेटा एंट्री ऑपरेटर आणि सुरक्षा रक्षक पुरवले असल्याचे कागदपत्रे दाखवून विश्वास संपादन केला. त्यानंतर जुलै ते सप्टेंबर दोन हजार तेवीस दरम्यान कुणाल भदाने यांनी साक्री येथून नव्वद उमेदवार नाशिकमधील शिवांजली सोल्युशन कार्यालयात पाठवले. कविता भदाने हिने त्यांच्याकडून आवश्यक कागदपत्रे आणि पैसे घेतले. मात्र अनेक महिने उलटून गेले तरी देखील नोकरी न मिळाल्यामुळे उमेदवारांनी फिर्यादीकडे तगादा लावण्यास सुरुवात केली. या दबावामुळे फिर्यादी कुणाल भदाने यांनी नातेवाईक असलेल्या कविता भदानेच्या घरी जाऊन विचारणा केली. यावेळी तिने एस बी आय बँकेचे प्रत्येकी पाच लाख रुपयांचे चार धनादेश दिले. त्यावेळी तिने ते धनादेश बँकेत जमा न करता आठ दिवसात रोख रक्कम देण्याचं आश्वासन दिलं, पण ठरलेली वेळ देखील उलटून गेली तरी पैसे दिलेच नाही. फिर्यादी कुणाल भदाने यांना आपल्या वैयक्तिक संबंधांमुळे पंचेचाळीस उमेदवारांना स्वतः एकूण सत्तावन्न लाख पंधरा हजार रुपये परत केले. दरम्यान संशयित महिला आणि भदाने हे एकमेकांचे नातेवाईक असल्यानं यांच्यात काही नातेवाईकांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत महिला संशयिताने अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पैसे देण्याची लेखी आश्वासन देखील दिलेला. मात्र फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पैसे मिळालेच नाही. तर वैभव पोळ आणि संशयित कविता भदाने यांना एकत्र बोलावून बैठक घेण्यात आली. या बैठकीत पोळ यांनी फसवणुकीच्या एक कोटी चाळीस लाखांपैकी एक कोटी अकरा लाख रुपये आपल्याकडे असल्याचं कबूल केलं. उर्वरित एकोणतीस लाख रुपये ही महिला संशयितांना कमिशन म्हणून घेतल्याचं सांगितलं. पोळ यांना उर्वरित रक्कम एक ते दोन महिन्यात देण्याचं सांगून एक धनादेश दिला. तथापि अद्याप उमेदवारांना पैसे न मिळाल्यानं दोनही संशयितांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.